नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आहे जन्माष्टमी. तुम्हाला जन्माष्टमीच्या सर्वांना हार्दिक आणि हार्दिक शुभेच्छा. तर आज जन्माष्टमीनिमित्त आमच्या गावामध्ये मंदिरात का कार्यक्रम असतो चांगला, तर संध्याकाळी तो आपण पाहणार आहोत. आणि आत्ता आपण चाललो आहोत panvel ला. panvel ला उद्याच्या दहीहंडीची तयारी करायची आहे, दहीहंडीचं सामान आणायचं आहे, तर ते आणण्यासाठी आम्ही चाललो आहेत panvel ला. तर आता कोण कोण येते बघू आपण, आणि मित्र आहेत सर्व, कुठे जायचं आहे, कशी घ्यायची आहे, तर ते तुम्ही पाहणार आहात. तर चला मग भेटू आता panvel मध्ये डायरेक्ट आपण. तर मित्रांनो, आता चाललो आहेत आम्ही panvel ला. panvel ला चाललो आहे, बाईकवर चाललो होतो, पण अचानक पाऊस आला, त्यामुळे आता रिक्षाने चाललो आहे. तर चला मग आपण भेटू आता डायरेक्टली भाजी मार्केटमध्येच हंडी घेताना. याची एंट्री प्रत्येक ठिकाणी व्ही आय पीच असते, व्ही आय पी लोक. मार्केटमध्ये घुसतानाच पहिलाच दुकान आहे, मस्तपैकी तिथे हंड्या आहेत खूप साऱ्या, वेगवेगळ्या साईजच्या आहेत आणि बऱ्याच आहेत, मस्त नवीन नवीन आहेत. जर तुमची गणपतीची शॉपिंग सुरू झाली असेल तर सजावटीसाठी छान छान वस्तू आहेत तिथे. तर घेऊन झाले, आता बिल देतोय तो, तर सर्व टोटलमध्ये हिशोब करतोय, एक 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 मोजून मोजून हिशोब करतोय. आता आम्ही निघालो घरी, पण पाऊस आलाय, थोडं साईडला थांबावं लागेल. आपण भेटू डायरेक्ट संध्याकाळी.
Soccer.
Soccer.
Sagar.
गोट्या डाव मांडिला. आट्यापाट्या सुवर्णाच्या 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 गोट्या डाव मांडिला. आट्यापाट्या सुवर्णाचा गोट्या डाव मांडिला. विटीदांडू सुवर्णाचा चेंडू डाव उधळीला. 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 आजचा दिवस सोनियाच्या तारा देव देवाच्या खांद्यावरी हो. सोनियाच्या तारा देवाच्या खांद्यावरी हो. आजचा दिवस सावळा हो, आम्हाला गोविंदा पावला हो. आजचा दिवस सावळा हो, आम्हाला गोविंदा पावला हो. गोविंदा गोपाळ नारायण हरे हो. गोविंदा गोपाळ नारायण हरे हो. गोविंदा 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 महाराज की जय. नारायणा माझा प्रभू जातो वना, तुझा तो वना माझा प्रभू जातो वना. तो वना प्रभू जातो वना माझा प्रभू जातो वना. नंदन पायी गेला रघुनंदन पायी गेला गेला. सूर्य उगवला प्रकाश पडला डोंगर आडवा आला तयाला नमस्कार केला. सूर्य उगवला प्रकाश पडला डोंगर आडवा आला तयाला नमस्कार केला. सूर्य उगवला प्रकाश पडला डोंगर आडवा आला तयाला नमस्कार केला. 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 गोकुळी कृष्ण अवतरला. तयाला नमस्कार केला. गोकुळी कृष्ण अवतरला. तयाला नमस्कार केला. गोकुळी कृष्ण अवतरला. गोकुळी कृष्ण अवतरला.
गोकुळी कृष्ण उतरला,
गोकुळी कृष्ण उतरला,
गोकुळी कृष्ण उतरला, नंदा घरी आनंद झाला.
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 नंदा घरी आनंद झाला,
नंदा घरी आनंद झाला,
नंदा घरी आनंद झाला,
नंदा घरी आनंद झाला,
नंदा घरी आनंद झाला, साखर वाटा नगराला.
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 साखर वाटा नगराला,
साखर वाटा नगराला,
साखर वाटा नगराला,
साखर वाटा नगराला,
साखर वाटा नगराला, साखर वाटा खांद्याला,
साखर वाटा नगराला, साखर वाटा खांद्याला,
साखर वाटा नगराला, साखर वाटा खांद्याला,
साखर वाटा नगराला, साखर वाटा खांद्याला.
गोविंदा
गोविंदा गोविंदा गोविंदा गोविंदा गोविंदा गोविंदा गोविंदा.
भगवान की जय. जय देव जय देव जय मंगलमूर्ती वासी मंगलमूर्ती, दर्शन मात्रे माना कामन मात्रे माना कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नाकाची माला तुझ्यावरी कुमरा, चंदनाची मोंटे कुंकुम केशाची नामदेव भावाची नामदेव भावे वाळते. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईचा वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय. आरती ज्ञान राजा मा कैवळ तेजा सर्वतीचा सगळे सर्व समर्पयती नारायणाची समर्थ अष्टम केशवम राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव श्रीराम माधवम गोपिका वल्लभम जानकी नायकम रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया रे मोरया रे.
मच गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे. आया बिरज का बांका संभाल तेरी गगरी रे. ओ आया बिरज का बांका संभाल तेरी गगरी रे. अरे मच गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे. आया बिरज का बांका संभाल तेरी गगरी रे. ओ आया बिरज का बांका संभाल तेरी गगरी रे.
Satish.
हर तरफ है ये शोर,
Amit, Amit, Amit,
हर तरफ है ये शोर, आया गोकुल का चोर, आज हम लोग मस्ती करेगा. कहीं मटकी तोड़े, कहीं नैना जोड़े, आज गड़बड़ घोटाला चलेगा. हर तरफ है ये शोर, आया गोकुल का चोर, आज हम लोग मस्ती करेगा. कहीं मटकी तोड़े, कहीं नैना जोड़े, हाँ, आज गड़बड़ घोटाला चलेगा.
Amit, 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 Amit,
छत के ऊपर खड़ी देखना फुलझड़ी, हम करेंगे कोई छेड़खानी. ओ हम चले झूमने, आसमां चूमने, आज मस्ती में है जिंदगानी. हाँ दे दो दुआएं बाजी मारेंगे हम तो बाजी, दुश्मन जमाना चलेगा. हर तरफ है ये शोर, आया गोकुल का चोर, आज हम लोग मस्ती करेगा. कहीं मटकी तोड़े, कहीं नैना जोड़े, आज गड़बड़ घोटाला चलेगा.
Amit, Amit, Amit.
इस गली उस गली बात अपनी चली, हो गया अपना ही बोल बाला रे. जोश में होश का दोस्तों काम क्या, हमसे टक्कर ना ले कोई साला. हम सब है दिल के राजे, अपना ही डंका बाजे, अपना ही सिक्का चलेगा. हर तरफ है ये शोर आया.
मित्रांनो, तुम्ही आता बघितलाच असेल आमच्या गावातील कृष्ण जन्माचा उत्सव कसा साजरा करतो. अशा प्रकारे आमच्या गावात कृष्ण जन्माचा उत्सव साजरा होतो आणि खूप सारी गर्दी असते. दोन वर्ष नव्हती कोरोनामध्ये गर्दी, पण यावर्षी खूप गर्दी होती. खूप मजा केली आणि दर्शन वगैरे घेतलं. आज आपण सकाळी दहीहंडी चं सामान आणायला गेलतो, तो बघितला. त्याच्यानंतर आपण संध्याकाळचा आता कृष्ण जन्माचा कार्यक्रम बघितला आणि त्याच्या अगोदर कण्याचा कणा कसा बनवतात ते पण आपण बघितला थोडीशी झलक. तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि असंच काहीतरी नवीन घेऊन येईल. तोपर्यंत take care, bye bye, see you.